वरवेली येथील श्री हसलाई देवी मंदिरामध्ये एक्का उत्साहात साजरा. गुहागर तालुक्यातील वरवेली येथील श्री हसलाई देवी मंदिरामध्ये एक्का कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला.
सकाळी शिवपिंडीला अभिषेक, देवदेवतांचे पूजन करून एक्का कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सकाळी परमार्थ सेवा प्रतिष्ठान चिखली गुहागरचे सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण प्रकाश महाराज सोलकर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर मंदिरामध्ये भजन, गायन व इतर सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. या एका कार्यक्रमामध्ये सूर्योदयाच्या वेळेत भक्तांनी गळ्यात घातलेला विणा दुसऱ्या दिवसाच्या सूर्योदयाच्या वेळी काढला जातो. सदरचा विणा जमिनीवर सुद्धा ठेवला जात नाही, एवढे पावित्र्य या कार्यक्रमामध्ये जपलं जातं. या कार्यक्रमामध्ये माहेर व सासूरवाशींनी बहुसंख्येने श्री हसलाई देवीची ओटी भरण्यासाठी आवर्जून उपस्थित राहतात. या कार्यक्रमासाठी नाश्ता, चहाची सेवा जयसिंग शिंदे व परिवार यांनी केली. या कार्यक्रमामध्ये मराठवाडी, तेलीवाडी, लोहारवाडी, रांजणीवाडी, मधली शिंदेवाडी, रावणगवाडी, गुरववाडी आदी वाडीतील ग्रामस्थ व महिला यांनी विविध भक्तिमय कार्यक्रम तसेच जागर कार्यक्रमात सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील बहुसंख्य भाविक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री हसलाई देवी देवस्थान व गावातील नागरिकांनी मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, वरवेली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.